अर्था कुठे चालली?
मी समुद्रात चालले.
समुद्रात सकाळी सकाळी?
हो.
बोल ना, तू कुठे चालली? अगो बाई लाजते.
आता कसं चालले?
होत मॉडेल बघा. कुठे चालली बाबू तू?
मी समुद्रात चालले.
स्विमिंग करायला, भिजायला?
हा, वेगळ्या सांगते.
अरे वा, हात पाऊस. तर आता सकाळी सकाळी निघालोय आम्ही wayari बीचला, कारण की rapan लागली असं समजलं तर ती बघायला चाललोय आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो.
मारणार बाबा.
हा, मी टाकणार तेव्हा ना.
हे बघा मित्रांनो, तिथे ना शंभर मीटरच्या अंतरावर वहिनींचं घर आहे माहेर. आणि इथून आता आपण असे आलो चालत आणि आता इथून लगेच आपल्याला बीचचा ॲक्सेस आहे या बाजूला जायला. एकदम जवळ आहे बीच, हार्डली तीन ते चार मिनटं वॉकेबल. तर त्यामुळे इकडे खरंच खूप मस्त वाटतं आणि खास करून अर्था आणि सावीला मजा येते इथे. तर जसा वेळ मिळेल ना तर तसं आम्ही इथे वायरीला येतो आणि मस्त समुद्राचा आनंद घेतो. तर आता आम्ही बीचच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. बीच दिसतो इथून आपल्याला. मित्रांनो, तुमच्यासाठी हा मस्तपैकी वायरीचा मॉर्निंग व्ह्यू बघा, एक नंबर. आपले मेंबर इकडे उभे आहेत. अर्था पळते बघा. अर्था का पळते बाबू?
लाटा येतात तशी पळते ती. तर मित्रांनो त्या तिकडे ना rapan लागली आहे, तर आपण आता ते बघूया एक्झॅक्टली काय असतं ते. आपल्या समोर आता आपल्याला rapan बघायला मिळणार आहे. एका विशिष्ट पद्धतीने मासेमारी केली जाते, पारंपरिक पद्धत आहे आपली कोकणातली. तर आता आपण अगदी जवळना बघणार आहोत.
दोरी आणि बांबूच्या सहाय्याने समुद्रात टाकलेलं जाळं हे सामूहिकरित्या अशा पद्धतीने ओढलं जातं. निसर्गाला कोणतीही हानी न पोहोचवता पारंपरिक पद्धतीने केली जाणारी मासेमारी म्हणजेच rapan. हे सगळं नव्यानेच पाहत असल्यामुळे हा सुंदर अनुभव घेण्याचा मोह मला आवरला नाही.
या बाजूने काही जण ओढतात जाळं मागे आणि तसंच या बाजूने सुद्धा असतं. तिथे सुद्धा काही लोक आहेत जे जाळं मागे ओढतात सेम टेक्निकने. तर अशा पद्धतीने ती rapan ओढली जाते समुद्राच्या बाहेर. आता ती rapan बाहेर येण्यासाठी किती वेळ लागेल काही मला काही कल्पना नाही आहे, पण जर बाहेर आली तर तुम्हाला रापणीतले मासे सुद्धा बघायला मिळतील. तर आता मित्रांनो मस्त सनराईज झालेला आहे, वातावरणात थोडीशी आता उष्णता जाणवते, कारण की सकाळी आम्ही म्हणजे थंडीने जाम गारठलो. तर बघू आता rapan बघायला मिळेल तर तुम्हाला दाखवतोच. तर आपल्याला हे जे दिसत आहे तर महाराजांचा जो सिंधुदुर्ग फोर्ट आहे, मालवण किल्ला, तर मालवण किल्ल्याचं दर्शन सुद्धा आपल्याला मस्त सकाळी सकाळी झालेलं आहे. आणि हा असा अथांग wayari समुद्र किनारा.
थोड्या वेळाने जाळ्याचं एक टोक किनाऱ्यावर आणलं गेलं. दोन मोठे खेकडे मिळाले.
याच्यावरून अंदाज घ्या बघा, जाळं बघा केवढं होतं. पाठीमागे पण आहे तिथपर्यंत, ते जिथे उभे आहेत ना तिथपर्यंत जाळं आहे. आणि असं पूर्ण हे बघा, हे मेन जाळं आहे असं. आणि हे जे काळं जाळं आहे ना त्याच्या मागे अजून दोघं तिघं जण उभे आहेत दुसरं जाळं घेऊन. म्हणजे जे ह्या जाळ्यात ना जे मासे म्हणजे सुटण्याचा प्रयत्न करतात ना, तर पाठच्या जाळ्यात ते अडकले जातात. हे बघा दादा सुद्धा आता गेलाय जाळं ओढायला.
सुरू झालाय माल. हा बघा किती मासा लागलाय.
मित्रांनो, रापणीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या प्रवासात. धन्यवाद.